सन 2024 या वर्षातील होळी 24 मार्च 2024 रविवार या दिवशी आहे. हा सण धार्मिक परंपरेनुसार होलिका दहन करून साजरा करण्यात येतो. होलिका दहनासाठी लाकडे, झाडाच्या फांद्या जमवून रस्त्यावर दहन केले जाते. त्यानिमित्ताने सर्व नागरिकांना सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या वतीने आवाहन करण्यात येते की पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांनी कोणतेही झाड न तोडता वाळलेल्या, वठलेल्या झाडाच्या फांद्या, गोवऱ्या यांचा होलिका दहनासाठी वापर करावा. तसेच नुकतेच विविध योजनांमधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी डांबरी रस्त्याची कामे करण्यात आली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत. दहनामुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे रस्त्याचे डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होतो. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की शक्यतो डांबरी रस्त्यावर होलिका पूजन करण्याचे टाळावे. शक्य नसल्यास होळी दहनाच्या ठिकाणी होलिका दहनापूर्वी किमान 5 ते 7 इंच जाडीचा मुरूम किंवा काळी माती पसरून त्यावर होलिका दहन करण्यात यावे. रस्त्याचा पृष्ठभाग खराब अथवा नादुरुस्त झाल्याचे आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर व दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.